नमस्कार, मी सविता तोत्रे. आता हे तुमच्या सगळं लक्षात आलंय लिहिलेलं.
हो.
आता परत एकदा सांगते मी तुम्हाला.
हं.
ही पूर्ण उंची ब्लाऊजची आपण किती घेतली?
ब्लाऊज बारा.
बारा. कारण ब्लाऊजची उंची तुमच्या किती पण असू द्या. आता तुझी पूर्ण उंची किती आहे? तेरा.
तेरा.
छाती किती आहे?
बत हां ते
तेहतीस. तेहतीस इंच. मग तेहतीसचा आपण काय केलं? छातीचा एकचा चौथा भाग केला. एक भाग किती आला?
चौथा भाग.
सव्वा आठ.
सव्वा
त्याच्यामध्ये किती मिळवलं? दोन इंच.
दोन इंच.
इथे सव्वा आठ आलं होतं.
हं.
हा, आणि त्याच्यामध्ये आपण आता ते पण लिहून देते तुम्हाला. हे पहा, म्हणजे लक्षात येईल ना. हे किती आहे? छाती.
हं.
हम्म छाती तेहतीस, बरोबर. याचा एकचा काय केला? चौथा भाग केला.
हं.
एक भाग किती आला?
सव्वा
एक भाग किती आला? सव्वा आठ. तर हे सव्वा आठ आहे समजा.
हं.
हा, हे सव्वा आठ. एक भाग किती आला?
सव्वा
सव्वा आठ. आणि त्याच्यामध्ये किती मिळवलं?
दोन इंच.
दोन इंच. मग बरोबर किती झालं?
सव्वा दहा.
हा, सव्वा दहा इंच. आलं लक्षात? हे लक्षात आलं?
हं.
छाती होती आपली तेहतीस.
तेहतीस.
तेहतीसचा एकचा चौथा भाग केला आणि एक भाग किती आला? सव्वा आठ.
सव्वा
त्याच्यामध्ये किती मिळवलं? दोन इंच.
दोन इंच.
बरोबर किती आलं? सव्वा दहा.
सव्वा घडी.
सव्वा दहाची ही काय झाली? घडी.
घडी.
आणि पूर्ण उंची तुझी किती होती? तेरा. पण आपल्याला पेपर कटिंग वरती किती घ्यायची?
बारा.
ज्यांची उंची तेरा आहे तिथपर्यंत बाराच उंची लावायची, आणि ज्यांची उंची जास्त आहे त्यांची उंची लावायची साडेबारा. पेपरवर एवढे दोनच उंची लावायच्यात. तर आता तुझी उंची किती लावली आपण?
बारा.
बारा इंचाची. पूर्ण उंची किती लावली मग? बारा.
बारा.
आणि ही झाली घडी आणि ही झाली पूर्ण उंची.
उंच.
त्याच्यानंतर आपण इथं काय केलं? गळ्याची रुंदी लावली. इथं बंद बाजूला पेपर असतो, त्या साईडला आपल्याला गळ्याची रुंदी लावायची किंवा कपडा जरी असला तरी. इथं गळ्याची रुंदी आपण अडीच लावली. तर ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांनी सव्वा दोनच लावायचे आणि इथून सव्वा दोन पासून मग पुढं शोल्डर लावायचं.
शोल्डर.
तुम्हाला शोल्डर शिवून किती ठेवायचंय? अडीच इंच ठेवायचंय तर तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं. आणि जर तुम्हाला शिवून दोनच ठेवायचं तर तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायचे, म्हणजे मग किती लावायचं? अडीच लावायचं.
अडीच.
आता आपण इथं घेतलं अडीच इंच गळ्याची रुंदी आणि शोल्डरची रुंदी घेतली तीन इंच.
तीन.
तर आपण काय केलं? शिवून अडीच इंच ठेवायचंय, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलंय म्हणजे तीन इंच घेतलंय.
हं.
तर ही झाली गळ्याची रुंदी आणि ही शोल्डरची रुंदी. त्याच्यानंतर आपल्याला लावायची गळ्याची उंची. गळ्याची उंची लावली पाच. तर कमी साईज साठी म्हणजे ज्यांची बारा उंची आहे पेपरची त्यांनी काय करायचंय, इथं उंची फक्त पाचच लावायची गळ्याची उंची.
हा.
आणि ज्यांची साईज मोठी, आपण साडेबारावर पेपर कटिंग करणार आहेत किंवा आखणार आहेत, तर तेव्हा काय करायचं मग सहा पर्यंत घेतलं तरी चालतं, सहा पर्यंत लावायचा गळा. तर आता इथं आपण पाच इंच लावली गळ्याची उंची आणि गळ्याची रुंदी किती लावली?
हं.
अडीच इंच. आणि हा चौकोन तयार केला.
अडीच.
याच्यामध्ये आकार द्यायला जिथं तुमचा गोल आकार येईल, असं काही नाही की इथं मेजर लावायला पाहिजे, तरी पण मी इथं लावलंय पाऊण इंच आणि पाऊण इंचावरती गोलचा आकार दिलाय. गोल आकार आला पाहिजे व्यवस्थित गळ्याचा. त्याच्यानंतर आपल्याला आता मुंढा लावायचा आहे. तर काय केलं आपण इथं शोल्डरचं जेवढं जेवढी शोल्डरची रुंदी लावली तेवढीच इथं पण लावून घ्यायची. इथं तीन लावले, इथं पण तीन लावायची, म्हणजे चौकोन परफेक्ट येतो आपला. आणि नंतर आपल्याला गळ्या नंतर आपल्याला मुंड्याची उंची लावायची. मुंड्याची उंची लावली आपण सहा, तेहतीस ला सहाच लावायची आणि ह्या साईडनी पण सहा लावायचं.
सहा.
चौकोन तयार केला, हा चौकोन झाला.
हं.
त्याच्यानंतर ह्या चौकोनातून आपण इथपर्यंत किती लावलं, एक इंच,
एक एक.
एक इंच.
बरोबर. आणि एक इंचापासून पुढे किती लावलं, अर्धा इंच.
अर्धा.
हा झाला मागचा आकार आणि हा झाला पुढचा आकार. आलं लक्षात? त्याच्यानंतर आपण काय केले, आता हे दोन आकार झाले आपले परफेक्ट. त्याच्यानंतर आपण काय केलं, इथून लगेच दोन इंच लावून ठेवले.
दोन इंच.
कशासाठी, कटोरीसाठी.
कट.
आणि इथून हा ही जी गळ्याची उंची आहे, ही जी गळ्याची उंची आहे इथून इथं आपण काय केलं, पाऊण इंच लावलं.
पाऊण.
इथे एक निशाण बनवलं. पाऊण इंचावरती हा आकार याच्यावर आणायचा दोन वर, बरोबर.
दोन.
आणि हा दोनचा आकार आहे तो आपल्याला खाली आणायचा, तर त्याच्यासाठी अगोदर क्रॉस पट्टी तयार करायची हा आकार द्यायच्या अगोदर. तर आता पूर्ण उंची, तर आता पूर्ण उंची किती आपली, बारा.
हम्म. बारा.
बाराच्या ह्या बंद बाजूने आपल्याला किती लावायचे गळ्याच्या साईडने, तीन इंच क्रॉस पट्टी म्हणजेच योग पट्टी.
हं.
आणि ह्या मोकळी बाजू, तर ह्या मोकळ्या बाजूने आपल्याला लावायची अडीच इंच. इथे लिहून दिले मी, अडीच इंच लावायचंय आणि आपल्याला याचा आकार द्यायचा आहे.
अडीच.
तुम्हाला आकार जर व्यवस्थित येत नाही तर मग इथं काय करायचं, मध्ये दोन इंच लावून घ्यायचं. दोन वरती निशाण केलं की आकार व्यवस्थित येतो. म्हणजे ह्या तीन वरून दोन वर आणायचं आणि दोन वरून अडीच वर न्यायचं, आकार परफेक्ट येतो. हा आकार झाला. नंतर ह्या ह्या क्रॉस पट्टीपासून म्हणजे बंद बाजूच्या सॉरी मोकळ्या बाजूच्या क्रॉस पट्टीपासून हे अडीच घेतलं होतं, इथून आपल्याला इकडं आडवं लावून घ्यायचं याच्यावरती. हे जसं मी बांध दाखवलाय तसं इथं किती लावायचं, पाच इंच लावायचं, साडेचार लावायचं. तुमचा आकार जर साडेचार वर येत असला तर साडेचार वर. इथून एक पाऊन वरती हा पाऊन आहे, ह्या पाऊन वरचा आकार दोन वर आणला आणि दोन वरचा आकार इथे साडेचार आलाय, तर साडेचार वरती आकार गोल येत नाही, तर मग काय करायचं, पाच घ्यायचं, अर्धा इंच पुढे घ्यायचं.
साडे पाच वर.
कधी कधी समजा तुमचा सव्वा चार वरती आला, साडेचार वरती आला, पाच वरती आला, म्हणजे बऱ्याच ताईंचे असे म्हणणं असतं की ताई नेमकं आकारामध्ये किती घ्यायचं, तर तुमचा आकार मेन आला पाहिजे. तर मग तुम्ही इथून मेजर लावून बघायचं तुमचा आकार आधी येतोय का.
परफेक्ट.
हा, तर आता आपण इथं पाच घेतलंय आणि पाच वरती आकार आलाय, परफेक्ट गोल आकार आलाय. मेन असतं ते कटोरी.
हं.
आता हा कटोरीचा आकार देऊन घेतला.
हं.
त्याच्यानंतर आपण काय करायचंय, ह्या कटोरीपासून खाली अर्धा इंच, ह्या बंद बाजूनी अर्धा इंच
वाढवायचं.
अर्धा इंच.
वाढवायचं खाली.
हा खाली वाढवून घ्यायचंय. इथं अर्धा इंच वाढवलं, इथं अर्धा इंच वाढवलं. नंतर काय करायचंय, याचा आणि याचा काय करायचंय, मध्य काढायचंय.
मध्य.
मध्य.
म्हणजे कटोरी आणि इकडची साईड म्हणजे क्रॉस पट्टीची ही लावलेली तीन इंचाची उंची, हा याचा आणि याचा काय करायचा, मध्य काढायचा.
हं. उंची. मध्य काढा.
मध्य तुमचा येईल तो.
हं.
आता इथं किती आला, अडीच, एक लाईन आणि त्याच्यापेक्षा थोडं दोन लाईनीच्या मध्ये आलंय, तर तुमचं हे किती येतं, सहा आलं तर तीन येणार, बरोबर.
मध. हं. हं.
असं म्हणजे सात आलं तर साडेतीन येणार. तर याचा मध्य काढायचाय, हा मध्य येईन तो परफेक्ट लावायचा.
हं. हं.
मध्यापासून वरती दीड इंच घ्यायचं, वरून खाली दीड इंच घ्यायचं, मध्यापासून खाली दीड आणि वरती दीड.
हं.
आता ही लाईन आहे ती ओढून घ्यायची, म्हणजे ही दीड वरची दीड वरची लाईन आहे ती सरळ ओढून घ्यायची.
हं.
ही लाईन आहे ती सरळच आली पाहिजे.
सरळ. हं.
ही लाईन सरळ ओढून घेतली की मग काय करायचं, ह्या पॉइंट पासून
हं.
हा पॉइंट जॉईन करायचा आहे अर्धा इंचाचा, आणि हा पॉइंट ह्या अर्धा इंचावरती नेऊन जॉईन करायचा आहे, म्हणजे लाईन ओढून घ्यायची. नंतर काय करायचं, इथून इकडं दीड इंच आणि इथून इकडं दीड इंच ह्या लाईनीवरच लावून घ्यायचं असं परफेक्ट. आणि नंतर मग हा टक्स तयार करायचा, म्हणजे हा झाला टक्स तयार. आणि हे अर्धा इंच वाढवलेलं याला सरळ अशी लाईन मारून घ्यायची. आता लक्षात आलं तुमच्या?
हो.
परफेक्ट लक्षात बसलंय. आणि आता हे लिहिलंय त्याच्यामुळे तुम्हाला काही तर म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही.
प्रॉब्लेम आहे.
हा मैत्रिणींना तुमच्या पण लक्षात आलं असेल तर तुम्ही पण अशी प्रॅक्टिस करा, तुम्ही पण असं लिहून ठेवा, तुम्ही पण असा डायग्राम काढा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि कुठं किती घेतलंय ते तसंच तुम्ही लिहून ठेवा स्केच पेननी वगैरे किंवा व्हाईट असा पेपरवर. पण वहीमध्ये एवढी मोठी आकृती टेपनी बसत नाही, तर तेव्हा काय करायचं, छोटी पट्टी असते याच्यातली छोटी ह्याच्यामधली पट्टी येते कंपास मधली, तर त्या पट्टीने मेजर घ्यायचंय आणि वहीमध्ये काढायची आकृती. हा अशी पट्टी असेल तुमच्याकडं तर अशा पट्टीने वहीमध्ये काढून ठेवायची आणि सगळीकडे लिहून ठेवायचं कुठे किती घेतलंय किती नाही. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल. आणि इथं साईज नुसार म्हणजे आकार बदलतो, तर तुम्ही इथे ते जसा आकार तुमचा गोल येईल ते किती येतं तिथं कितीवर गोल आकार येतो ते बघायचंय आणि अशी प्रॅक्टिस करत राहा, म्हणजे तुम्हाला घरात बसल्या बसल्या शिकता येईल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.